नमस्कार विद्यार्थ्यांनो, क्वेश्चन टॅगवर आधारित हमखास प्रश्न परीक्षेमध्ये येतो. तर प्रश्न आहे "It's cold and dull out" आणि यासाठी तुम्हाला त्यांनी म्हटलंय, "Choose the correct question tag from the given alternative." Alternative म्हणजे काय? पर्यायांपैकी योग्य उत्तर निवडायचे. इथे पर्याय कोणते आधी बघूयात. Wasn't question mark, isn't question mark, aren't question mark आणि isn't it cold and dull. आता ज्यांनाही कोणाला कळत नाहीये नेमकं उत्तर काय निवडायचं, त्यांच्यासाठी या वाक्याकडे नीट लक्ष वेधून घेते मी तुमचं. वाक्य काय? It's cold and dull outside. कायम लक्षात ठेवा, जेव्हा पण वाक्यामध्ये इट्स असतं, इट्स, तर इट्सचा लॉंग फॉर्म काय होतो? It is. Long form काय होतो? It is. त्याचाच इट्स असं म्हटलं जातं. जर वाक्यामध्ये इज आलेला आहे, तुम्हाला माहिती आहे की क्वेश्चन टॅग करताना हेल्पिंग वर्ब आपण उपयोगात आणतो आणि सगळ्यात महत्वाचं, हे जे वाक्य आहे ते वाक्य काय आहे? ते वाक्य पॉझिटिव्ह आहे, कारण इथे कुठेही नकारात्मक गोष्टी आलेल्या नाहीत. जर वाक्य पॉझिटिव्ह असेल तर क्वेश्चन टॅग निगेटिव्ह येतो आणि याच्यामध्ये आपल्याला it is लपलेला असल्यामुळे हा आपण घ्यायचा आहे. सो आपलं उत्तर काय येणार आहे? Isn't question mark. आलंय लक्षात तुमच्या? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.